नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण लहान बाळाचं टोपडं बघणार आहोत. या ठिकाणी बघा मी डबल असं कापड घेतलेलं आहे, याचं तुम्हाला माप दाखवते. हे आपण लहान बाळासाठी बघणार आहोत. इथं 11.5 बघा लांबी आहे, जी उंची आहे ती आपली आहेत 8 इंच अशी घेतली आहे. आता बघा आपण फोल्ड करायचं आहे असं या पद्धतीने. आता इथं वरून आपण काय करायचं आहे, 1.5 इंचावरती एक खून करायची. इथून आपल्याला काय करायचं आहे, एक असा आकार देऊन घ्यायचा आहे बघा, असा आकार देऊन घ्यायचा आहे गोलाकार असा बघा. इथून आता आपण असं कट करून घेऊ. आता बघा असं आपले हे दोन पार्ट आहे ते कट झालेले आहे, असा आकार आला आहे. आता याचा आपण सेंटर काढायचा आहे बघा, इथं सेंटर काढायचं आहे आणि इथं सुद्धा आपल्याला सेंटर काढायचं आहे. इथं सुद्धा आपण सेंटर काढून घेतला आहे. आता इथे आपण एक पट्टी घ्यायची आहे. इथं बघा मी या साईजची एक पट्टी घेतली आहे. तर पट्टीचा सुद्धा आपण सेंटर काढून घ्यायचा आहे. इथं बघा मी सेंटर काढून घेतला पट्टीसुद्धा. आता हे दोन भाग आहेत ना, हे आपण असे व्यवस्थित बघा एकावरती एक ठेवून, हे बघा ही उलटी बाजू आहे. याला अगोदर असे कडेकडे आपण शिलाई मारून घेऊ म्हणजे. चला तर आपण बघा पूर्ण आता साईडने आहेत ना शिलाई मारून घेऊ. तुम्हाला एकदम हळूवारपणे पूर्ण स्टिचिंग पण दाखवणार आहेत. खूप सोपं आहे बघायला, पलटी वगैरे करायची काही गरज नाही, काहीच नाही. तुम्ही याच पद्धतीने छोटं किंवा मोठं बनवू शकता. आता बघितलं आपली शिलाई मारून झाली आहे. आता जी पट्टी आपण घेतली होती ना तिचा बघा सेंटर आपण काढून घेतलेला आहे. सेंटर आपण जॉईंट करून घेऊ. इथं बघा मी सेंटर जॉईंट करून घेतलेला आहे या पद्धतीने, म्हणजे आपल्याला ज्या प्लेट आहे ना ते व्यवस्थित येता येईल. आता बघा असं ठेवायचं आहे आणि जेवढा कापड आहेत ना एक्स्ट्रा त्या पट्टीवर आपण पूर्ण त्याच्या काय करायचं आहे प्लेट टाकून घ्यायची आहे लहान लहान एकदम मस्तपैकी. हे टोपडं आपलं फक्त 1 ते 2 महिन्याच्या बाळासाठीच आहे, लहान आहे एकदम छोटंसं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये.
एकदम कमी पैशामध्ये भेटेल तुम्हाला, छोटं मोठं पण भेटेल. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दुसरी एक डिझाईन दाखवणार आहे टोपड्याचीच मी. तुम्हाला पाहिजे तर खण साडीचे, काठपदर साडीचे सुद्धा असे टोपडे बघा तयार करून भेटतील. दुसऱ्या साईडला बघा सुद्धा आपण अशा पूर्ण्याला प्लेट टाकून घेतल्या आहेत. आता ही पट्टी आहेत ना बघा फोल्ड करून घ्यायची आपल्याला. इथे थोडीशी शिलाई बघा ओपन जाते म्हणून डबल शिलाई मारून घेतली मी. इथून बघू शकता. आता ही पट्टी अगोदरच माझी एक साईडने फोल्ड होती, तुमचे जर फोल्ड नसेल तर तुम्ही डबल फोल्ड करा. त्या प्लेट आहेत ना त्या अशा बघा झाकल्या पाहिजे, अशा या पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची सरळ प्लेटवर. आता बघा अशा पद्धतीने आपल्या बघा टोपड्याचा असा आकार तयार झाला आहे. आणि हे टोपडं तुम्ही दोन्ही पण साईडनी बाळाला घालू शकता, कारण दोन्ही पण साईडनी कापड सेम लावला आहे. याची कुठली पण बघा वेगळं वाटत नाही. आता इथं पट्टी घेतली आहे मी, 1.5 इंचाची पट्टी घ्यायची आहे. आता लांब तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता आपलं बांधायच्या याच्यानुसार. त्या टोपड्याचा सेंटर आहेत ना बघा तिथं या दोरीचा सेंटर हे करायचा, मध्यभागी ठेवायचं. अर्धा इंच पकडून अशी सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. कडेपर्यंत बघा एकदम अर्धा इंच पकडून असं मारून घेतलं. आता तुम्हाला दाखवते पुढं. आता इथं बघा अशा पद्धतीने पट्टी बघा आपण एक फोल्ड असा करायचा, त्या साईडने एक फोल्ड करायचा आणि परत एक फोल्ड करायचा. अशा पद्धतीने बारीक पट्टी आपल्याला तयार करायची आहे म्हणजे बांधण्यासाठी. पूर्ण्याला बघा अशी सरळ शिलाई मारून घ्यायची आपल्याला. आता हे दोरी तुमच्या आवडीनुसार तुम्ही म्हणजे छोटी किंवा मोठी करू शकता, फक्त रुंदीला आपण 1.5 इंच घ्यायची आहे.
खूप सोपी पद्धत आहे टोपी शिवण्याची बाळाची. आता इथं तुम्ही बघा असे त्रिकोण वगैरे पण लावू शकता तुम्हाला लावायचे असेल तर, आणि नाही लावले तरी चालेल. बघा किती सुंदर असा लुक आला आहे आपल्या टोपीचा. एकदम छोट्या बाळासाठी बनवले आहेत. तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. इथं मी ड्रेसच्या ही कापडापासून ही टोपी बनवली आहेत. डबल अस्तर पण घेतलं होतं बघा. बघा दोन्ही पण साईडने तुम्ही ही टोपी वेअर करू शकता बाळाला आणि फिनिशिंग पण खूप छान आले आहेत. अशी बांधायची बाळाला. इथं बघा अशी लावून दाखवली मी. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये.